तुम्हाला जर विसर पडला असेल तर मी आठवण करून देतो, सत्तेत बसलेलं याच भाजप सरकारने CAA NRC सारखा कायदा या ठिकाणी आणला आणि ते लागू करणार अशा पद्धतीचा त्यांनी वल्गना केल्या होत्या. CAA NRC मुळे काय हाल होतात हे आसाममध्ये जाऊन बघा. कॉन्सन्ट्रेशन सेंटरमध्ये हजारो लाखो नागरिक डांबून ठेवलेले आहेत, बायका वेड्या झाल्यात. कुटुंबातला कुठला माणूस कुठे आहे, कुठल्या जेलात टाकलंय याचा पत्ता नाही आणि कुठेही दाद मागण्याची कसलीच व्यवस्था नाही. आता हे केवळ भाषणाचे मुद्दे राहिलेले नाहीयेत, हे केवळ चुनावी जुमले राहिलेले नाहीयेत, तर हे वास्तव आहे या देशातल्या एका राज्याचं. दुसरं राज्य तुमचं असू शकतं. उद्या तुम्हाला सांगितलं जाऊ शकतं कागद दाखवा, जर पुरावे नाही तुमच्याकडे तर तुम्हाला आत टाकल्या जाईल. एक उन्मादाची स्थिती या ठिकाणी निर्माण करण्यात आली होती आणि असं दाखवलं होतं की हे सगळे कायदे मुसलमानांच्या विरोधातले आहेत फक्त, आणि इथला बहुसंख्य समाजाला असं वाटतं की मुसलमानांना धडा शिकवा, ती मानसिकता बनवलेली आहे. एकमेव नेते होते या देशातले श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, ज्यांनी इथला हिंदू समाज खडबडून जागा केला की अरे 40% हिंदूंकडे कुठलीच कागद नाहीयेत, जातींची यादी या ठिकाणी आम्ही दिली. जे भटके विमुक्त आहेत, OBC आहेत, NT VGNT, अरे ज्यांच्याकडे साधं रेशन कार्ड नाही, ज्यांच्याकडे मतदान कार्ड नाही, ज्यांचा कुठला एक निश्चित पत्ता नाही, या लोकांनी कुठून आणायची मागची 40, 50, 60 वर्षापूर्वीची कागद? कुठल्या यांच्या नोंदी कुठे होत्या? हे हिंदू नाही आहेत, ते हिंदूच आहेत, पण त्यांनाही देशोधडीला लावण्याचं काम हे सरकार करतंय. त्यावेळेला ज्यावेळेला बाळासाहेबांनी याच्या विरोधात आवाज उठवला आणि या फॅक्ट पुढे आणल्या, त्यावेळेला देशातून एक मोठा आवाज तयार झाला आणि CAA NRCचा जो काही कायद्याचा अंमलबजावणीचा भाग होता तो काही काळासाठी या सरकारला थांबवून ठेवावा लागला. त्यांनी स्थगित केला, मात्र तो रहित पूर्णपणे झालेला नाहीये. आणि आता जर पुन्हा ते सत्तेत बसले तर ते 100% CAA NRC लागू करतील. काही दिवसापूर्वी अमित शहाने ते वक्तव्य सुद्धा केलेलं आहे. मग या देशात जर का धार्मिक ध्रुवीकरणाचे दंगे थांबवायचे असतील, जातीय अस्मितांचे दंगे थांबवायचे असतील, गरीब श्रीमंतामधला भेद मिटवायचा असेल, सामान्य माणसाच्या हाताला रोजगार द्यायचा असेल, त्याला पोटाला पोटभर भाकरी मिळवून द्यायची असेल, लेकरांना चांगलं शिक्षण मिळवून द्यायचं असेल, तर सगळ्यात पहिलं काम हे करावं लागणार आहे की हे जे बसलेत ना दिल्लीत चंगू मंगू, यांना पहिले हाकलावा लागणार आहे.